Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री संत तुकाराम शिक्षण प्रसारक मंडळ, वडगाव, तालुका मावळ, डिस्ट्रिक्ट पुणे इथनं वेकन्सी आलेली आहे. परमनंट नॉन ग्रांटेड कॉलेजेस आहे, इथनं ही वेकन्सी असणार आहे. पूर्ण ॲडव्हर्टिजमेंट बघायच्या आधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनकडे. आर्ट्स, कॉमर्स आणि बी बी ए महाविद्यालय, वडगाव मावळमध्ये आहे हे. प्रिन्सिपल एक post, open to all. English एक post, open to all. Economics दोन पोस्ट, एस सी एक, ओपन एक. सोशोलॉजी एक post, open to all. History एक post, open to all. Commerce दोन post, D T A open एक, लायब्रेरियन एक, ओपन टू ऑल. अध्यापक महाविद्यालय बी एड सेक्शनमध्ये प्रिन्सिपल एक पोस्ट, ओपन टू ऑल आहे. Assistant professor pedagogy, subject Hindi, Marathi, English, math, science, perspective in education or foundation course पाच पोस्ट आहे, S C one, S T एक, डी टी ए एक, एस ई बी सी एक, ई डब्ल्यू एस एक. Assistant professor in health and physical education एक post, open to all. Assistant professor in fine arts एक post, open to all. Assistant professor in performing arts, music किंवा डान्स किंवा थिएटर एक पोस्ट, ओपन टू ऑल. अध्यापक महाविद्यालय एम एड सेक्शन प्रोफेसर दोन पोस्ट, एस सी एक, ओपन टू ऑल एक. असोसिएट प्रोफेसर दोन, S C one, open to all एक. असिस्टंट प्रोफेसर सहा पोस्ट, एस सी एक, डी टी ए एक, त्यानंतर ओ बी सी एक, एस ई बी सी एक, ओपन टू ऑल दोन. Educational qualification as per U G C and Government of Maharashtra, S P P U Pune. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो इनिशियल ॲडव्हर्टिजमेंट पेटिशननुसार असणार आहे. Candidates belonging to reserve category me application submit करताना व्यवस्थित तसं मेन्शन करायचं आहे. And scan copy of application should be send, म्हणजे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये रिझर्वेशन सेल सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीला तुम्हाला पाठवायचं आहे. ईमेल करायचा आहे reservation at uni Pune A C dot in for information only. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.